नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas M2T. मी Krishna Didore उर्फ KD sir तुमचे सगळ्यांचे आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलला स्वागत करतोय. आणि हो, आज आपण बघत आहोत घातांकित संख्येचे एकक स्थान. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणारा प्रश्न आहे घातांकित संख्येचे एकक स्थान. म्हणजेच कसं की एकदा घातांक काय ते समजून घ्या. घातांक म्हणजे समजा मी इथं प्रश्न लिहिला 5 आणि त्याच्या डोक्यावर 8, तर याचा अर्थ असा आहे 5चा घातांक 8. काय अर्थ याचा? 5चा घातांक 8 म्हणजे 5 हे 8 वेळेस लिहायचे. आता प्रश्न कसे येतात हल्ली पेपरला, की जर मी इथे प्रश्न लिहिला 18 आणि त्याच्या डोक्यावर लिहिले 198, म्हणजे 18चा 198 वेळेस गुणाकार केला तर येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान काय येणार? बरं, एकक स्थान म्हणजेच काय? समजा आता मी इथं लिहिलं 5च्या डोक्यावर 3, म्हणजे 5चा घन किती? 125, बरोबर. हे पाठ आहे आपल्याला. म्हणजे याचा अर्थ 5चं डोकं तिसरं, म्हणजे 5चा 3 वेळेस गुणाकार केला की एकक स्थान किती येतंय? 5 येतंय. येतंय लक्षात? मग काही घातांक आपल्याला पाठ आहेत, जे पाठ आहेत त्याला काही टेन्शन नाही. मग सोडवायचं कसं? बरेच पोरं काय करतात, याला सूत्र पाठ करतात. अरे सूत्र वगैरे काही नाही, टेक्निक लक्षात ठेवा. काय टेक्निक माहिती का? बघा आता समजा सगळ्यात पहिले मी काय लिहितोय, जर एकक स्थानी, बघा बरं का, एकक स्थानी 0 1 4, सॉरी 0 1 5 आणि काय 6. काय लिहिलं मी? 0 1 5 आणि 6. याचा अर्थ असा की जर एकक स्थानी 0 आहे, समजा 10च्या डोक्यावरती 100 आहे, बरोबर, किंवा 10च्या डोक्यावरती 99 आहे, यांचे एकक स्थान, यांचे एकक स्थान किती येणार माहिती आहे? 0च. म्हणजे जर इथे एकक स्थानी हे जर 0 असतील तर सगळ्यांचं एकक स्थान किती? 0. मग तसंच 1च्या बाबतीत, तसंच 5च्या बाबतीत आणि तसंच 6च्या बाबतीत. म्हणजे इथून पुढं लक्षात ठेवायचं, जर एखाद्याने प्रश्न दिला 116च्या डोक्यावरती 198, घाबरून जायचं नाही. एकक स्थान कोणतं हे किती आहे? 6. म्हणजेच 0 1 5 6 याला नाव काय? Same to same, same to same. म्हणजेच काय, जगामध्ये कोणत्याही घातांकित संख्येच्या पायाच्या पायाच्या, याला पाया म्हणतात आणि याला घात म्हणतात. पायाच्या एकक स्थानी 0 आलं, येणारं एकक स्थान 0, 1 आलं, येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान 1, 5 आलं, येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान 5, 6 आलं, येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान 6. समजते? मग आता तुमच्या डोक्यात प्रश्न असेल की सर जगामध्ये एकूण अंक किती आहे? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. त्यातलं 0 कटलं, 1 कटलं, 5 कटलं, 6 कटलं. बाकीच्या अंकांचा जुगाड कसा? बाकीच्या अंकांचा जुगाड कसा? नीट लक्षात ठेवायचंय. तुम्हाला सांगतो, मार्केटमध्ये भरपूर पुस्तक आहेत ज्याच्यात भागा रे, 4 न भागा, हे करा ते करा, एवढं डोकं हँग होऊन जातं. पण मी जी सांगतो ती टेक्निक फॉलो करा. डोक्यावरती समघात, डोक्यावरती विषमघात, काही पोरं असे पाठ करतात, डोक्यावरती समघात, डोक्यावरती विषमघात. अरे तसं काहीच पाठ नाही करायचं, फक्त तुम्हाला मी जे सांगतोय ते फॉलो करायचंय. येते लक्षात? चला, हे कळालं. 0 1 5 6 स्क्रीनशॉट काढून ठेवायचं आहे, तुमच्या नोटबुकमध्ये मेन्शन करायचं. चालायचं पुढे मग. चलो, मग आता कोण कोण उरलं? 2 उरलं, 3 उरलं, 4 उरलं, 7 उरलं, 8 उरलं आणि काय उरलं? 9 उरलं. तर चला पुढचं आपण बघूया. एकक स्थानी, एकक स्थानी 4, 9, 4, 9 समजून घ्या. आता मी काय करतोय, 4 आणि 9 इकडे लिहितोय बरं का. 4चा पहिला घात 4, 4चा दुसरा घात म्हणजे त्याचा वर्ग 16, 4चा तिसरा घात 64, 4चा चौथा घात 256. येते लक्षात? म्हणजे तुम्हाला घातांकित संख्येचे फक्त पहिले 4 घात पाठ पाहिजे. बर, पाठ करायला जरी जीवावर येत असेल तर फक्त एकच स्थानही लक्षात राहिलं तरी चालतं. म्हणजे कसं, आता नावाचं बघा कसं लिहितोय मी, हा 9चा पहिला घात 9, 9चा दुसरा घात 81, 9चा तिसरा घात 729. आता तिसरा घात 9च्या वर्गाला लोक पाठ राहतात, तिसरा कसा काढायचा? तर सरळ दुसरा जो आहे 81 त्याला 9 न गुणायचं, 9 1 9 9. पटतंय? आता चौथा घात काढायचा ना, तर मी काय म्हणतो तुम्हाला पाठ नका करून तुम्ही मागचा जो घात आहे 9 आहे, म्हणजेच 729 ला 9 न गुणा, 9 9 81 शी 1. समजतंय? म्हणजे याचं एकक स्थान किती येणार? इकडं काही बी येऊ द्या, याचं एकक स्थान येणार 1. पटलं? Yes or no? Yes. मग 4 आणि 9, आता काय करायचं? आता आपल्याला घात काढायचे. कसे बघा, जर मी इथे आता प्रश्न लिहितोय, प्रश्न काय लिहितोय बघा की 14च्या डोक्यावरती 21 याचं एकक स्थान तुम्हाला काढायचं. बर, डोक्यात तुमच्या हे नका अनुसार मग 14चं 21वं स्थान म्हणजे 14चा घातांक 21 विचारला तर काय करायचा? त्याच्यासमोर कॅल्क्युलेटर पण हात जोडतं, कॅल्क्युलेटरमध्ये पण उत्तर येत नसतं एवढ्या मोठ्या घातांकाचं. आपल्याला महत्वाचं काय, परीक्षेमध्ये जो येणारा प्रश्न आहे एकक स्थान काढा, म्हणजे 14चा 21 वेळेस जर आपण गुणाकार केला तर एकक स्थानी काय येणार या प्रकारचा हा प्रश्न आहे. आता बघा एकक स्थानी काय येणार, मग 14च्या डोक्यावर 21 आहे बाळांनो, नीट लक्ष द्या. काय होतं माहिती आहे तुम्हाला की हे जे चार घटक मी लिहिलेत, आता इथून पुढे परत चार घटक लिहितो, मग तुम्हाला याचा अंदाज येईल. बघा, जर मी 4चा 5वा घात लिहिला, मागच्या याला 4 न गुणत चालायचं, 256ला 4 न गुणा, 4 सक 24 4, 4चा 6वा घात लिहिला, परत 4 चौक 16 6, 4चा 7वा घात लिहिला, 4 सक 24 4, 4चा 8वा घात लिहिला, किती येणार, परत 4 न गुणा, 4 चौक 16 6. करेक्ट आहे. मग पॅटर्न काय आहे सर? पॅटर्न तर असा दिसतोय आम्हाला की 4 येतं एकक, म्हणजे 4चं 4 पाया असेल तर त्याचं एकक स्थान नेहमी 4 येतं, नाही तर 6 येतं, परत 4 येतं, नाही तर 6 येतं. तसंच नावाच्या बाबतीत 1 येतं, नाहीतर 9 येतं, 1 येतं, नाहीतर काय येतं 9 येतं. बरोबर. जर मला तुम्हाला एक सोप्या भाषेत जर सांगायचं तर जर घातांक, नीट बघा बरं का, घातांक विषम असेल, मी इथं लिहितो हा, 4 आहे, त्याच्या डोक्यावर जर विषम घात असेल तर येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान काय 4, आणि 4 आहे त्याच्या डोक्यावर समघात असेल तर येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान किती 6. पहा, 4च्या डोक्यावर 1 विषमघात, उत्तर एकक स्थानी 4, 4च्या डोक्यावर 2 समघात, उत्तर एकक स्थानी 6. सेम तसंच नावासाठी तेच काय करायचं सर, 9च्या डोक्यावर विषमघात, येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान किती 9, 9च्या डोक्यावर समघात, येणाऱ्या उत्तराचं एकक स्थान किती 1. येते लक्षात? मग आता या स्लाइडवरून काय कळालं की सर जर समघात असेल आणि विषमघात असेल, तुम्ही आम्हाला लिहून दिलं. आता मला सांगा हा जो प्रश्न आहे काय रे बाबा, 14च्या डोक्यावर 21, तर 21 स्वतः कोण आहे? विषम आहे ना? Yes or no? Yes. मग 21 स्वतः विषम आहे, 21 स्वतः विषम आहे. मग विषम आहे म्हणजेच याचा अर्थ काय, डोक्यावर विषम घात असेल तर येणार उत्तराचे एकक स्थानी किती 4. पटतंय? जर प्रश्न असा दिला 199च्या डोक्यावरती 44, बरोबर. मग हे काय 9, एकक स्थानी 9, बरोबर. आणि 9च्या डोक्यावरती घात कोणता आहे? समय का विषम आहे? समय. घात कोणता आहे? समय. सर समघात आहे, समघात आहे म्हणजेच 9च्या डोक्यावर सम येणाऱ्या उत्तराच्या एकक स्थानी किती येणार? 1. किती येणार? 1. येते लक्षात? पण मी तुम्हाला सुरुवातीलाच काय सांगितलं, तुम्हाला अशी टेक्निक देणार आहे की सम विषम असं काहीच लक्षात ठेवायचं नाही, तुम्हाला डायरेक्ट काय करायचे, उत्तर काढायचे, मी जे सांगतो तसं. समजते? चलायचं पुढं, करायची टेक्निक, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे मी तुम्हाला टेक्निक सांगणार आहे. टेक्निक कशी? जलवा टेक्निक. बघा आता कोणतीही संख्या घ्या, फक्त कोणती सोडून, 0 1 5 6 यांना सोडून कोणती पण घ्यायची, कारण यांना काय आता सेम टू सेम. जर समजा मी 18 घेतली किंवा 13 घेतली, 13च्या डोक्यावरती 22 याच्या एकक स्थानी काय, बरोबर. म्हणजे याचा अर्थ 13चा 22 वेळेस गुणाकार. काय टेक्निक आहे माहिती तुम्हाला, की 13 दिसलं रे दिसलं की एकक स्थानी 3 आहे ना, पटतंय, लगेच इकडे लिहायचं 3चा पहिला घात 3, 3चा दुसरा घात 9, 3चा तिसरा घात 27 आणि 3चा चौथा घात 81. समजते सगळ्यांना? मग आता 13च्या डोक्यावरती 22, काय करायचं माहितीये? सगळ्यात बेसिक फंडा, घातांक भागिले 4. घातांकाला 4ने भागायचं कंपल्सरी. मग आता हे 22 आहे बाळांनो, घातांक किती इथं 22 आहे, मग 22ला मी आता 4ने भागणार आहे, बरोबर. आता 22ला मला 4ने भागायचं, मग कसं भागू रे बाबा? सर 4 1 4, 4 5 20, पूर्ण भाग नाही द्यायचा नाही आपल्याला, काय करायचं, जी बाकी उरली ती लिहून घ्यायची, बाकी उरली 2. पटतंय? काय केलं की तुम्हाला मी काय सांगितलं, 0 1 5 6 या व्यतिरिक्त, कारण 0 1 5 6 काय येणार सेम टू सेम. बाकी कोणताही प्रश्न आला की तुम्हाला काय करायचंय, घातांकाला कितीने भागायचंय, 4ने भागायचंय. कितीने भागायचंय, 4ने. भागलं. बाकी किती उरली बाळांनो, बाकी किती उरली, बाकी किती उरली 2. आता बघा बाकी 2, मग एकक स्थान किती आहे 3 ना, ते लिहून घ्या 3 3 आणि त्याच्या डोक्यावर बाकी.
त्याच्या डोक्यावर बाकी. मग आता 3च्या डोक्यावरती 2 किती येतं? 9. म्हणजेच येणाऱ्या उत्तर, याचं उत्तर किती येणार? एकक स्थानी 9. किती येणार? 9. पटतंय? Yes or no? Yes. म्हणजेच काय, भागायचं 4ने, जी बाकी उरली तेवढा त्याचा घात घ्यायचा, तेवढा काय घ्यायचा, त्याचा घात घ्यायचा. आता बघा पुढे, समजा 277च्या डोक्यावर 201, बरोबर, याच्या एकक स्थानी, एकक स्थानी काय? करेक्ट आहे? करेक्ट आहे. पहिली स्टेप काय सर? घातांक भागिले किती? 4. घातांक किती आहे? 201 भागिले किती? 4, बरोबर. चला भागा, 4 1 4, 4 5 20, 4 0 0, कारण एकला भाग जात नाही, म्हणजेच बाकी उरली 1. करेक्ट आहे. भागाकार करायचा कसा ते पण माहिती तुम्हाला. 4ने पहिले 20 ला भागलं, 4 5 20, उरला नुसता 1, नुसत्या एकला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग दिला, 5 पुढे 0 लिहिलं, बाकी किती उरली? 1. मग काय पुढची स्टेप, हे जे एकक स्थान आहे हे असं वाढायचं, 7 लिहायचं, त्याच्या डोक्यावर म्हणायचं बाकी. करेक्ट आहे. मग 7च्या डोक्यावर बाकी म्हणजे 7च्या डोक्यावर पहिला घात म्हणजे 7चा पहिला घात किती? 7. येणार उत्तर किती? 7. येणार उत्तर किती? 7. पटतंय? परत एक उदाहरण समजून घ्या. जर 248च्या डोक्यावर 28 च्या एकक स्थानी, एकक स्थानी, करेक्ट आहे. काय करायचं माहितीये? सरळ सर घातांक भागिले 4. घातांक किती आहे? 28 भागिले 4. 28 ला 4 ने भागा, 4 7 28, बाकी उरली 0, बाकी उरली 0. फक्त एवढीच एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवायची, बाकी 0 म्हणजेच बघा आता 8, 8च्या डोक्यावर बाकी, नीट बघा बरं का, मग 8च्या डोक्यावर बाकी 0 म्हटलं की फक्त 4 ठेवायचे. पटतंय का? इथं लिहून घ्यायचं क्लिअर. जेव्हा बाकी 0 तेव्हा डोकं 4, तेव्हा डोकं 4. डोकं म्हणजेच काय? घात. मग मला सांगा 8चा चौथा घात. आता 8चा चौथा घात म्हणजे 8चा 4 वेळेस गुणाकार, 8 8 8 8. मग कसं करायचं? आठी आठी 64 4, बरोबर. परत 4 ने 8 ला गुणा, 4 8 32 2, परत 2 ने 8 ला गुणा, बे आठी 16 6. म्हणजेच या उत्तराचं एकक स्थान किती असणार आहे? 6. 248च्या डोक्यावर 28, याचा उत्तराचं एकक स्थान किती? 6. कारण आठी आठी 64 4, परत 4 गुणिले 8, 4 8 32 2, बरोबर. त्याच्यानंतर परत बे आठी 16 किती? 6. म्हणजे 8चा चौथा घात एकक स्थान किती येत असतं? 6 येत असतं. किती येत असतं? 6. पटतंय? परत एक सोडवायचं. आता 4 उदाहरणं लिहिणार आहे आणि पटपट उत्तर द्यायचे. लक्षात काय ठेवलं आपण फक्त? सर जी बाकी उरली ती घातांकात घ्यायची, बाकी जर 0 उरली तर फक्त घातांक किती घ्यायचा? 4 घ्यायचा. किती घ्यायचा? 4 घ्यायचा. बघा आता प्रश्न लिहितो, कोणताही लिहितो, अडम तडम धडम. 222च्या डोक्यावर 247, बरोबर आहे. चला मग काय करा, 247 घातांकाला 4 ने भागा, 4 1 4, 4 सख 24. परत आता नीट बघा, 7ला भाग द्यायचा आहे, मग 4 1 4, बाकी उरली 3, करेक्ट. बाकी 3, लगेच हा 2 इथं घ्यायचा आणि त्याच्या डोक्यावर 3 लिहायचं. इतकं सोपं आहे. मग 2चा तिसरा घात किती येतो? 8. म्हणजे येणाऱ्या उत्तराच्या एकक स्थानी किती येणार? 8. किती येणार? 8. पटतंय? Yes or no? Yes. कोणतीही संख्या घ्या, समजा तुम्ही विसरून गेले एखादं, काय विसरले तुम्ही? आता 4चा आपण पाठ केलं समघात, बरोबर आहे. 4ला पण हा नियम लागू पडतो. 44च्या डोक्यावर 48, काय डोक्यावर 48, मग 48ला 4 न भागा, 4 1 4, 4 2 8, बाकी 0, बाकी 0. सर याला 4 लिहितो आणि डोक्यावर बाकी 0 आहे म्हणून 4 लिहितो. एकच लक्षात ठेवायचं, बाकी 0 डोक्यावर 4, टेन्शन घ्यायचंच नाही. 4चा 4 वेळेस गुणाकार करा, 4 4 4 4, 4 चौक 16 6, 6 चौक 24 4, 4 चौक 16 6, म्हणजेच 44च्या डोक्यावर 48, याच्या उत्तराच्या एकक स्थानी किती येणार? 6. किती येणार? 6. समजतंय? Yes or no? Yes. मग काय कळालं की सर बाकी 0 असेल, फक्त एकच नियम कळाला, काय? बाकी 0, बाकी 0 तेव्हा घातांक 4. करेक्ट आहे. बाकी सेम टू सेम. जाता जाता एक उदाहरण सोडवूया. चला, 99च्या डोक्यावर 1005, बरोबर. चला आता काय करायचं, 1005 1005 भागिले 4. मग 4 1 4, 4 2 8, उरले 2, 4 5 20, परत 4 1 4, बाकी 1 उरली. करेक्ट आहे. बाकी किती उरली? 1. मग बाकी 1 कुणाच्या डोक्यावर? या 9च्या. म्हणजे इथं असं लिहायचं, हा 9 इथं गेला, ही बाकी इकडं आली 1, मग 9च्या डोक्यावर 1, उत्तर किती? 9. उत्तर किती? 9. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं घातांकित संख्येचं एकक स्थान, जे की कोणताही पेपर घ्या, SSC GD घ्या, रेल्वे घ्या, त्यानंतर तुम्हाला सांगतो पोलीस भरती घ्या, MPSC घ्या, प्रत्येक परीक्षेत याच्यावर आधारित प्रश्न आहे. आता तुमचं काम काय? तुमचं काम एकच की घातांकित संख्येचे एकक स्थानावरती जेवढे प्रश्न आलेले आहेत मार्केटमध्ये तेवढे सगळेच्या सगळे तुम्ही सोडवायचे, त्याची प्रॅक्टिस करायची. आणि हो, आपलं हे जे युट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करायचंय, शेअर पण करायचंय. तुम्हाला तर माहिती आहे आपण आरंभ 1.0 हा बेसिक कोर्सही लॉन्च केलाय, याची पण लिंक Instagramच्या स्टोरीला तर आहे, पण YouTubeच्या बायोला सुद्धा आहे. तर खूप खूप धन्यवाद.